व्हिडिओ बॅकशॉट आहे. नमस्कार, मुंबई चोवीस तास चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, हायकोर्टचे विधितज्ञ ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे साहेब हे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आणि आपल्याला आज खूप महत्त्वाची माहिती देणार आहेत. तर ती माहिती अशी की बऱ्याच दिवसापासून करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला धरून करुणा मुंडे यांनी हायकोर्टमध्ये एक पिटिशन दाखल केलं होतं.
संघर्ष
त्या पिटिशनबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे साहेब यांच्याबरोबर करणार आहोत.
निवडणूक
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
तर आज आम्हाला एक सांगा साहेब, हायकोर्टमध्ये जे करुणा मुंडे यांनी पिटिशन दाखल केलं होतं तर ते पिटिशनचं आज तारीख होती, तर त्या तारखेमध्ये आज कसं काय ठरलं आणि कधी तारीख आहे?
आज अडीच वाजता न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांच्यासमोर सुनावणी ठेवली होती आणि अडीच वाजता बरोबर मॅटर निघलं. कोर्टाने आर्ग्युमेंट माझ्या ऐकल्या, करुणा मुंडेच्या वतीनं मी जे ते याचिका दाखल केली ते ऐकल्या आणि कोर्टाने धनंजय मुंडे इतर जे उमेदवार ज्यांनी इलेक्शनमध्ये फॉर्म भरले होते आणि कंटेस्ट करत ते त्यांचे फॉर्म मान्य झाले होते. या सर्व आणि रिटर्निंग ऑफिसर यांना सर्वांना नोटीस पाठवल्या, नोटीस पाठवण्याचे आदेश केलेले आहेत. आणि या प्रकरणात जे राजेश फड यांनी एक आणखी एक याचिका सात ऑफ दोन हजार पंचवीस जे दाखल केली होती त्या याचिकेबरोबर सुनावणी करण्यात यावी असे आदेश केलेले आहेत. आणि या प्रकरणामध्ये आमचं मेन मेन मन जे आमचे काही मुद्दे आहेत, मुख्य मुद्दे, त्यामध्ये करुणा मुंडे यांचा फॉर्म चुकीच्या पद्धतीने फेटाळला गेला आणि धनंजय मुंडेचा फॉर्म यांचं चूक जे काही त्यांनी कुठली बऱ्याच आपल्या प्रॉपर्टीचे त्यांनी उल्लेख केलेला नाही. करुणा मुंडे हे पहिली पत्नी असताना तिचं नाव त्याचं नाही टाकलं, ॲफिडेविट दिलं नाही. तसे त्यांच्या नावावर असलेली प्रॉपर्टीचा कुठं उल्लेख केला नाही. मात्र त्यांचे दोन मुलं यांचा उल्लेख केलेला आहे. तसे जे जे आठ ते जे बूथ कॅप्चरिंग झाली ते ॲडव्होकेट माधव जाधव यांना मारहाण झाली. तसेच जे दुसरे जे राष्ट्रवादीचे उमेदवार होते शरद पवार गटाचे त्यांना मतदान केंद्रावर येऊ दिले नाही, तिथे धक्काबुक्की झाली. आणि हे आणि काही असे आम्ही काही हे जोडलेले आहेत की त्यामध्ये बूथ कॅप्चरिंग करत झालेली आहे आणि जो जो तिथं पोलिंग एजंट आहे तो प्रत्येकाचं मत स्व मत कुणाला टाकलं आणि तो तो पाहत होता आणि स्वतः कुठलं बटन स्वतःच बटन दाबत होता, असे आम्ही काही फोटो जोडले. त्यांनी त्याचं पेनड्राईव्हमध्ये आम्ही ते पुरावे दाखल केले. आज कोर्टाने सर्व कागदपत्र पाहिले आणि नोटिसा काढण्याचे आदेश दिले. आणि हे प्रकरण राजेश फड आणि दुसरी जी याचिका दाखल केली आमची के इलेक्शन पिटिशन दहा ऑफ दोन हजार पंचवीस आहे, राजेश फडचं सात ऑफ दोन राजेश फडचं सात ऑफ दोन हजार पंचवीस आहे. दोन्ही प्रकरणात सुनावणी एक एकाच तारखेला होईल. सहसा ते ते प्रकरण तेरा तारखेला ठेवलं आहे, पण आमच्या याच्यामध्ये नोटीस आहे, त्या दिवशी नोटीस पुढची तारीख दिली जाईल. तेरा तारखेला आता दोन चार दिवस काय शक्यच नाही, तीन दिवसात, तर पुढची तारीख मिळून जाईल त्याच्यामध्ये. पण या या मॅटरमध्ये धनंजय मुंडे यांना स्वतः हजर राहावं, स्वतः किंवा वकिलामार्फत हजर राहावं लागणार आहे आणि त्यांच्या आता अडचणी वाढणारच आहेत. कारण आपण पाहिलं की जे धुमाकूळ झाला आणि कितक्या मतानं निवडून आले, आणि हे तर कारण आता आपल्या लक्षात येईल की फक्त दादागिरीच्या जीवावर आणि बूथ कॅप्चरिंग करणे हे तर त्यांनी बऱ्याच सभेमध्ये कबूल केलं आहे की मी कसा निवडून आलो, कसं वोटिंग घेतो.
बरं.
हे असे महत्त्वाचे मुद्दे, हे मॅटर चांगलं गाजणार आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख, वसंत काळे आणि आणि विखे पाटील स्वर्गीय या लोक या या प्रकरणामध्ये जसे निवडणूक याचिका चालल्या तशा ही निवड हे याचिका धनंजय मुंडे यांच्या विरोधातल्या चालणार आहेत आणि आणि यामध्ये खात्री आहे आम्हाला की त्यांचं निवडणूक रद्द होईल.
फक्त ब- परळीमध्ये परळी न्यायालयामध्ये पण हे प्रकरण चालू आहे, तर त्या अनुषंगाने काय आपलं काय मत आहे?
हो, नाही, परळीमध्ये आमचं फक्त त्यांना त्या फौजदारी केस आम्ही दाखल केली, त्या केसमध्ये फक्त सहा महिन्याची त्यांना शिक्षा होऊ शकते आणि नवीन कायद्यानुसार त्यांनी जर खोटा अफिडेविट दिला आहे आपल्या उमेदवारी अर्जासोबत, त्यामुळं आम्ही त्यांना तिथं फक्त शिक्षेची मागणी करणार आहोत आणि उच्च न्यायालयात त्यांचं इलेक्शन रद्द करावं, निवडणूक रद्द करावी अशी मागणी आहे.
बरं.
ते स्वतंत्र प्रोसिडिंग आहे आणि त्याची आता पंधरा तारीख ठेवलेली आहे, त्यांना हजर राहायचं.
अच्छा.
मागच्या वेळेस ते त्यांनी आता म्हणजे कसा दबाव असतो पोलीस यंत्रणेवर याचं लक्षात येतं की कोर्टानं त्यांना नोटीस काढली, कोर्टानं नोटीस काढली असताना त्यांनी पोलीस कसे त्यांच्या हात हातातले भावले की धनंजय मुंडे शहरामध्ये राहत नाहीत, ते ग्रामीण विभागात राहतात, त्याच्यामुळं शहर पोलीस त्यांचं समज ग्रामीणला पाठवतं. असे म्हणजे त्यांचे म्हणजे बेभान त्याला कोर्टाला शेवटी लक्षात आलं की हे हे आमच्या अधिकाऱ्याचं लोकांचा हे आहे निष्काळजीपणा. आणि कोर्टामध्ये कसं आहे, सगळे अधिकारी कोण आहेत मला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे आता पंधरा तारखेला त्या दिवशी कोर्टानं नोटिसा काढलेल्या आहेत मागच्या तारखेला, आता पंधरा तारखेला सुनावणी ठेवली, त्या दिवशी करुणा मुंडे हजर राहणार आहेत आणि धनंजय मुंडेला बी हजर राहावं लागणार.
तर नक्कीच धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. तर साहेब, आता इथून पुढचा जो प्रवास आहे करुणा मुंडेंचा तो कसा राहील?
आणखी आणखी एक विशेष, आणखी मी एक दुसरं मॅटर सांगितलं नाही, म्हणजे बीड जिल्ह्यात त्यांच्यावर औरंगाबादला हायकोर्टात चालू आहे, एक परळीला त्यांच्या गावात सुरू आहे, आणखी एक एक अंबेजोगाईच्या कोर्टात सारंगी महाजनचं बी प्रॉपर्टी बळकवलं त्या संदर्भातला एक दावा सुरू आहे. आणखी केसच्या सेशन कोर्टामध्ये की त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा अशा प्रकारचं मॅटर सुरू आहे. त्याची बी सुनावणी आता चार दोनला आहे.
बरं.
म्हणजे त्यामध्ये तर शंभर जो कारखाना सी बी आयनं जप्त केला आहे, कारखाना सी बी आयच्या ताब्यात ताब्यात आहे, मुंगी कारखाना, मुंगी तालुका धारूर जिल्हा बीड, हे पांडुरंग सोळंके चीफ प्रमोटर होते. त्यांची फसवणूक करून आणि कोर्टाचे स्थगिती आदेश असताना त्यांनी घनदाट गंधा घनवट घनवट त्यांचा एक पार्टनर आहे, त्यांच्या तो त्यांच्या नावाने कारखाना घेतला आहे. त्याच्यात हे करुणा करुणा नाही आपले त्यांचे राजश्री मुंडे, धनंजय मुंडे हे ते पार्टनर आहेत. आणि हे तर शंभर कोटीचं प्रकरण आहे. या प्रकरणात सी बी आयनं सी बी आयनं जे बँकेचे अधिकारी यांच्यावर गुन्हा रजिस्टर केलेला आहे. जे पहिला ज्या कारखान्यानं खोट्या शपथपत्रावर शंभर कोटीचे कर्ज काढले ते अधिकाऱ्याशी संगनमत करून कुठलं टेंडर न काढता हे तिसरी वेळ आहे की त्यांनी तिसऱ्या वेळेचे कारखाना हायकोर्टाचा स्टे असताना त्यांनी विदाऊट कुठलं टेंडर न काढता तो घे घेण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ता त्यांची अशी गडबड सुरू आहे की त्यांचं रजिस्ट्रेशन त्यांच्या नावानं ट्रान्सफर करायचं. आम्ही आता दिल्लीमध्ये त्यांच्या विरोध त्यांच्या विरोधात अप्लिकेशन केलेलं आहे. आम्ही ते जे सातबारावर त्यांचं नाव लावायचा प्रयत्न करतो, त्याची हेअरिंग माझं माजलगावला सब डिव्हिजनल ऑफिसरकडे ठेवलेली आहे. आणि असे असे एक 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 प्रकरणं त्यांचे आम्ही उघडणी उघडकीस आणत आहोत. आणि आणि विशेष म्हणजे या प्रति तीन ते चार एक दोन प्रकरणामध्ये धनंजय मुंडे आता ह्या हे जे आता आम्ही त्याची ईडीची कारवाईची मागणी करायला लागलो. आम्ही ईडीला पत्र दिले की कसा त्यांनी गोंधळ केलेला आहे आणि शंभर कोटीचा कारखाना त्यांच्या कलेक्टर त्यांच्या नैना कोण काय ना त्यांच्या नैना नाही नाही नैना काय ना नाही नाही मुंडे ते मुधोळ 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 मॅडम कलेक्टर असताना त्याचं व्हॅल्युएशन बासष्ट कोटी टाक काढलं आहे.
नाही शिरसट शिरसट का नाही ना, मुधोळकर मुधोळकर.
आणि ह्याने धनंजय मुंडे आणि त्यांचे हस्तक यांनी फक्त सत्तावीस कोटीमध्ये कारखाना विकत घेतला आहे. आणि जे कागदपत्र आहेत आम्ही सगळे कोर्टात दाखल केलेले आहेत. हे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे चाललं आहे ते अतिशय वाईट आहे.
आणि कोर्ट या प्रकरणात गंभीर दखल घेत आहे आणि आम्ही आता ई डीकडं अर्ज केलेला आहे. ई डी ई डीनं गुन्हा रजिस्टर करावा असं मी हायकोर्टात एक मॅटर दाखल उद्या दाखल करत आहोत. त्याची लवकरच सुनावणी होईल. यामध्ये मात्र धनंजय मुंडे किती अडचणीत येतील हे मला सांगता येत, कारण ईडीची कारवाई एवढी सिरियस आहे की सत्तावीस हजार सत्तावीस कोटीचा सत्तावीस कोटीपती कारखाना कुठलं टेंडर न काढता घेणं अतिशय अतिशय गंभीर बाब आहे. आणि जिथे C B I C B आयनं already ते कारखाना जप्त केला आहे किंवा एवढी डिलिंग अतिशय अतिशय गंभीर मॅटर आहे. त्याचे मी उद्या कोर्टातनं दाखल झाल्यानंतर त्याचं सेपरेट मुलाखत देणार आहे.
नक्कीच धनंजय या येत्या काळामध्ये धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. हे होते ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे साहेब. मी बापूसाहेब जाधव. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंटमध्ये काही जर कुणाला सूचना द्यायच्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार साहेब.
नमस्कार. आमची मुलाखत घेतल्यामुळं आम्हाला जो प्रसिद्धी देत आहोत आपला तुमच्या चॅनलचा आभारी आहोत. यापुढं असेच काही अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपण प्रयत्न राहा आणि कुठलं पत्रकारिता आणि हे चॅनलची काय ताकद असते याची प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाची यापुढे दाखवाल अशी मी अपेक्षा करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.